नमस्कार मित्रांनो, Viral मराठी न्यूज या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. राज्य, देश, विदेशातल्या बातम्या बघण्यासाठी तसेच मनोरंजन जगातल्या बातम्या बघण्यासाठी Viral मराठी न्यूज या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. त्याने काय होईल, येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. आज आपण कलर्स मराठीवर चालू असलेल्या बिग बॉस या कार्यक्रमाबद्दल बोलणार आहोत. अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम सुरू आहे. बिग बॉसचं हे 5वं सीझन आहे. सर्वच मराठी स्पर्धक या कार्यक्रमामध्ये चांगलं खेळण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच या कार्यक्रमाचं वेगळंपण 2024ला हे आहे की या कार्यक्रमाने विदेशी गर्ल इरिनाला या कार्यक्रमात उतरवलं आहे. इरिना काय करत होती, तिचं जन्मस्थळ कुठलं आहे, ती कुठून आली आहे, हे येणाऱ्या काही मिनिटामध्ये आपण समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. इरिना अतिशय गोड अशी मुलगी आहे. तसेच मराठी संस्कृतीबद्दल तिला आपुलकीचं एक भावना तिच्या मनात आहे. मित्रांनो, येणाऱ्या काही मिनिटात इरिना कुठून आली आहे, काय करते ते आपण लगेच समजून घ्यायचा प्रयत्न करू. इरिना तशी जन्माने रशियन आहे. इरिना रशियन असून तिचा जन्म 2 डिसेंबर 1978 रोजी झालेला आहे. वयाच्या 20व्या वर्षी ती भारतात आली आहे. सध्याचं तिचं वय 45, 2024ला तिचं वय 45 एवढं आहे. मुंबईची बार्बी या टोपण नावाने सुद्धा ती प्रसिद्ध आहेत. अतिशय गोड मुलगी आहे. इरिना रुडाकोवा असं तिचं संपूर्ण नाव आहे आणि सोशल मीडियावर तिचे 2.5 लाख फॉलोअर्स आहेत. इरा राय या नावाने सुद्धा सोशल मीडियावर तिचे खाते आहे. ती मराठी प्रेक्षकांच्या भेटीला छोटी सरदारनी या मालिकेच्या माध्यमातून आलेली आहे. तसेच तिने IPLमध्ये चिअर गर्ल ज्या असतात ते कामसुद्धा तिने 2024च्या IPLमध्ये केलेलं आहे. तसेच इरिना टॅक्सेडो या मराठी रॅप गाण्यातसुद्धा दिसली होती. मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ ती बिग बॉसमध्ये खेळत आहे आणि या कार्यक्रमाचे होस्ट असलेले रितेश देशमुख यांनीसुद्धा तिची प्रशंसा केली आहे. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.